नमस्कार. Firodia Karandak आंतरमहाविद्यालयीन अ, विविध कला गुणदर्शन स्पर्धेला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि कुठल्याही स्पर्धेसाठी पन्नास वर्ष पूर्ण होणं हा संयोजकांसाठीच आणि स्पर्धकांसाठी सुद्धा खूप अभिमानाचा क्षण आहे. आणि त्यातनं Firodia Karandak ही म्हणजे कुठली साधीसुधी स्पर्धा नाही. संपूर्ण भारतात अशी कुठली स्पर्धा होत नाही, कारण ही अतिशय एकमेव द्वितीय अशी स्पर्धा आहे. ज्याच्या अंगी कला आहे त्याच्यासाठी हे व्यासपीठ एकदम खुलं आहे आणि परफेक्ट आहे. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की गेल्या पन्नास वर्षात ह्याच स्पर्धेमधनं आपल्याला अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे यशस्वी रत्न आपल्याला प्राप्त झालेले आहेत. आणि आज आपल्यासमोर अशीच दोन सांगीतिक रत्न आहेत जी या स्पर्धेतनं आपल्याला मिळालेली आहेत. मित्रांनो, साधारण दोन हजार दहाच्या दशकामध्ये त्या आसपास, अ, जेव्हा कॉलेजमध्ये असताना प्रेमात पडायचं वय असतं तेव्हा प्रत्येक मुलानं आपल्या प्रेयसीसाठी कधी तू हे गाणं म्हटलंच असेल. त्या मुलीला बघून त्याच्या मनात किंवा हृदयात माझे समथिंग हे झालंच असेल. तर अशी अनेक उत्तम उत्तम गाणी देणारे संगीतकार अविनाश आणि विश्वजीत हे आपल्या सोबत आहेत आज.
हॅलो.
अ, avinashvishwajeet या जोडगोळीची वेगळी ओळख करून द्यायची खरं तर आपल्याला काही गरज नाहीये. म्हणजे अनेक सिनेमे असतील, अनेक मालिका असतील, त्यांचं संगीत त्यांनी दिलं, त्यांच्या गाण्यांची जादू आपल्याला काही माहिती आहे. तर मला विचारायचं हे आहे की म्हणजे, अ, मगाशी म्हटलं ती गाणी आहेत तिथपासून आता धर्मवीर आणि अजूनही तुमचे लेटेस्ट प्रोजेक्ट चालूच आहेत, तुम्हाला अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत, तर या सगळ्याचं मूळ किंवा रूट हे कुठेतरी फिरोदियामध्ये आहे का हे मला विचारायचं आहे. आणि त्याआधी ऑफकोर्स <clears throat> तुमची फॉर्मल इंट्रोडक्शन, तुमचं कॉलेज कुठलं होतं, तुम्ही दोघे एकाच कॉलेजमध्ये होतात काय, ही पण बेसिक इन्फॉर्मेशन आधी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी आणि विश्वजीत एका कॉलेजमध्ये नव्हतो फर्स्ट ऑफ ऑल, आणि मी व्ही आय टीला होतो.
हो
आणि फिरोदिया ही कन्सेप्ट जेव्हा कळली की मी फर्स्ट इयरला असताना की एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथे आर्ट अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याच आर्ट्स एका प्रकारे सादर केल्या जातात.
हो हो
मी तेव्हा म्युझिशियनच नव्हतो फर्स्ट ऑफ ऑल मला सांगायचं आहे. म्हणजे मी प्रत्येक मराठी घरामध्ये पेटी तबला हा असतोच, तसं माझ्या घरी पण हार्मोनियम होती आणि माझा एक मित्र होता जे जो जो आणि मी आम्ही वादन असे करायचो घरी.
बर.
तर झालं असं की माझा एक मित्र जो सिंथेसायझर वाजवायचा तो फॉर सम रिझन्स परीक्षेत कमी मार्क मिळा मिळाल्यामुळे घरच्यांनी त्याला ताकीद दिली की जर तू हे नाटकं केलीच नसली तुला घराबाहेर काढू आम्ही.
हम्म.
तर तो आऊट झाला अचानकपणे आणि एका सिंथेसायझर प्लेअरची जागा निर्माण झाली.
वा.
तर कोणीतरी मला वा वाजवताना बघितलं असल्यामुळे अचानकपणे मला तिथे उभं करण्यात आलं आणि मला मी वाजवलं, म्हणजे मला काही कल्पना नव्हती. आणि खऱ्या अर्थाने माझी स्वतःची ओळख तिथे निर्माण झाली की मी एक म्युझिशियन आहे आहे आणि मला काहीतरी येतं या क्षेत्रातलं.
क्या बात है.
आणि व्ही आय टी तेव्हा खूप असं नावाजलेलं कॉलेज नव्हतं, पण आमच्या सगळ्या टीमनी मिळून जो काय एफर्ट केला त्या वर्षी व्ही आय टीला पहिलं पारितोषिक मिळालं फिरोदियामधलं.
क्या बात है.
आणि तिथनं कुठेतरी माझी सांगीतिक जर्नी, माझा म्युझिकल जर्नी त्या मोमेंटपासून चालू झाला.
हे वर्ष कुठलं?
माझ्या मते ninety three.
Ninety three. Okay. So म्हणजे पहिल्यांदाच पाऊल ठेवलं स्टेजवरती ॲज अ म्हणजे म्युझिक क्षेत्रामध्ये काहीतरी करायला आणि तेव्हापासूनच रिअलाईज झालं की
म्हणजे असं लोकं म्हणायला लागली, म्हणजे मला काही माहितीच नव्हतं की मी वाजवू शकतो का नाही. पण माझ्या तेव्हा सिंथेसायझर असणं, सिंथेसायझर ह्या वाद्याबद्दलच एवढं अट्रॅक्शन होतं की एक एखादा छोटासा सिंथेसायझर असेल तर मी बघायचो जाऊन, अरे वा ह्याच्यात सूर बदलतात, हो ह्याच्यामध्ये I mean tones बदलतात, वेगवेगळे साऊंड्स येतात, हो अमेझिंग.
बरोबर.
असं घरोघरी सिंथेसायझर हा प्रकारच नव्हता.
करेक्ट.
सो जेव्हा माझा भाऊ, माझा मोठा भाऊ हा सुद्धा इंजिनियरच आहे आणि त्यांनी इंजिनिअरिंग सोडून फुल टाईम म्हणजे म्युझिक किंवा साऊंड इंजिनिअरिंगमध्ये त्याला करिअर करायचं होतं.
ओके.
त्यामुळे आमच्या घरी एक खूप मोठा वाद चालला होता की इंजिनिअरिंग करून हे असले धंदे करायचे नाहीत, हे वडील, आणि त्याच्यामध्ये एक प्रचंड मोठं वादळ चाललं होतं. पण त्याच्यामध्ये मला त्यामुळे खूप फायदा झाला की एवढं सगळं त्यांनी सगळी बॅटल लढल्यानंतर सिंथेसायझर एखादा तरी येऊ शकतो घरी, म्हणून माझ्या मला सिंथेसायझर मिळाला आणि माझा प्रवास त्यामुळे जरा <laughs>
हो हो. क्या बात है. Yes.
अ, सगळ्यात आधी अ, फिरोदियाची तुमची जी टीम आहे त्यांना पन्नास वर्ष तुम्ही सातत्याने इतका मोठा इव्हेंट जबरदस्त करताय, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि म्हणजे जनरेशन्स कलाकारांच्या घडतायत या स्पर्धांमुळे.
Thank you sir.
पुण्यात दोनच स्पर्धा, पुरुषोत्तम आणि फिरोदिया, हे म्हणजे दंडक म्हणतात ना तसं आहे ते.
Firodia.
तर हे स्टेटस त्या स्पर्धेला आहे आणि त्या स्पर्धेमध्ये कधीतरी माझ्या कॉलेज लाईफमध्ये मी पण पार्ट झालो, तो सुद्धा म्हणजे असं काय म्हणू त्याला आपण, एक पाठ पाठीमागच्या रांगेत राहणारा, मग अरे आज आपल्याकडे कोण नाही, कोण नाही, कोण म्युझिकमध्ये कोण आहे, अरे मग चला रे, या रे, करा रे, ह्या झोनमध्ये ट्रायआउट जसं अविनाश म्हट आत्ता म्हणलं तसंच त्याच झोनमध्ये सुद्धा मी होतो. आणि एस पी कॉलेजमध्ये मी होतो आणि एस पी कॉलेजचा आर्ट सर्कल हा बऱ्यापैकी पुण्यात चर्चेचा विषय असायचा की कारण त्याच्यामध्ये आपली मृणाल देव किंवा असे अनेक कलाकार इंडस्ट्रीनं बघितले होते आणि ते टेलिव्हिजन गाजवत पण होते.
हां. हो.
आमचा कॅप्टन होता निलेश कुंभोजकर त्यावेळेचा आणि त्यांनी बसवलेल्या फिरोदियामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि खूपच <laughs> म्हणजे विचित्र किस्सा आहे त्याच्यावरला की आम्ही कसं जुगाडूगिरी करून सगळं जमवायचो, कारण जसं पुण्यात सिंथेसायझर नव्हते तसं वाद्यांची खूप कमी होती.
कमतरता होती.
आणि मग एक गाणं तर सगळं लाईव्ह सादर करायचं आहे, ते काही रेकॉर्डेड गाणं नाही, ते सगळं लाईव्ह करायचं आहे.
हम्म.
तर मग वाजवणार कोण इथपासनं, मग त्याच्या प्रॅक्टिसेस, मग ती वाद्य कुठनं आणायची, कोणाकडे नाहीत. मग पुण्यात एक जण होता आमचा मित्र की जो थोडाफार जुजबी भाड्यानं द्यायचा इक्विपमेंट्स, तर त्यांनी ड्रम सेट आम्हाला दिलेला होता. आणि ड्रम सेट अक्षरशः एक तीन दिवस आधी दिला त्यांनी स्पर्धेच्या, तोपर्यंत काहीतरी भांड्यावर वाजवा, ह्याच्यावर वाजवा, तसं असं चाललेलं होतं ते.
जुगाड.
प्र हां आणि प्रॅक्टिस आणि त्याचा साऊंड चेक कसा घ्यायचा असतो ड्रमचा हे सुद्धा कल्पना नव्हती, तरी पण नाही वाजवायचं ते करायचं, ही एक जे एक वेड असतं कॉलेजमधलं ते होतं.
हो.
आणि स्पर्धेच्या दिवशी ड्रम पूर्ण येईल असे त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आणि त्या दिवशी फक्त किकचा मोठा ड्रम, एक टॉम आणि एक चोक आणि एक सिम्बल एवढंच त्यानं दिलं.
वाह!
आणि म्हटलं अरे कसं वाजणार हे सगळं, ह्याला काहीतरी असं नाही, किक असते, स्नेअर ड्रम असतो, टॉम असतो, चोक असतो, ते कसं वाजणार.
हो.
बरं मला वाजवता येतं, मी काय ड्रमर होतो का, तर तेही नाही, म्हणजे मी पण आपला ट्रायआउटच मारत होतो, तरी पण माझा तो पॅटर्न बसलेला होता.
ते नाही.
शीज गॉट the look नावाचं गाणं होतं आणि ते सिम्पल होतं ड्रमच्या हिशोबानं, सिम्पल रॉक स्ट्रेट बीट होता, तर ते करायचं होतं.
हम्म.
आणि कसं बसं कसं बसं आम्ही ते किक आणि टॉमवरती आणि चोकवरती वाजवत काय झालं असेल, त्यांनी लोकांना काय ऐकायला मिळालं असेल, I don't know. आम्हाला त्या स्पर्धेमध्ये काही फार बक्षिसं मिळाली नाही त्या ह्याच्यामध्ये, कारण फिरोदिया हे म्हणजे काय म्हणतात त्याला, ज्याच्यावरती मोनोपॉली आहे ती इंजिनिअरिंग कॉलेजेसची असते, पुरुषोत्तममध्ये वेगळं चित्र असतं.
हो, हो. Correct, correct.
असं पुण्यात साधारण आजही मला वाटतं, I don't know म्हणजे what is this scene, पण हां, तर ते टेक्निकली ते खूप साऊंड असायचे इंजिनिअरिंगमधली मुलं आणि ते फार छान पद्धतीनं ते सगळं प्रेझेंट करायचे.
हो. तेव्हा तरी चित्र होतं ते की साऊंड.
मला सगळ्यात, तू मगाशी म्हणालास तसं की कधी तू किंवा हृदयात वाजे समथिंग, ह्या गाण्यांचं हे उगम कुठं आहे तर ते ते आमच्यासाठी ते आहे, कारण आम्ही म्हणजे मी पर्सनली त्याच्या प्रेमात पडलो की ते संगीत, ते प्रेम मला तिथे दिसलं की अरे नाही, मला हे जास्त आवडतं आणि हे काहीतरी मला देईल.
हम्म. हो.
आणि कदाचित पुढे जाऊन माहीत नाही, माझ्या खरं तर वाट वेगळी वेगळी होत होत परत म्युझिकमध्ये आलो मी, पण त्या त्या इन्सिडेंट्सने ते प्रेम दिलं आणि त्या प्रेमापोटी ही बाहेर आलेली गाणी आहेत जी आज लोकांना आवडतात.
क्या बात. वा. पण भले तुम्ही ऍक्सिडेंटली या क्षेत्रात आला असलात तरी पण आम्हाला खूप भारी वाटते, कारण तुम्ही नसतात तर आम्हाला एवढी सुंदर गाणी आणि मिळालंच नसतं. सो ते एक खूप देणगीच म्हणू आपण फिरोदियाची परत आहे. पण मला मुख्य हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही दोघांनी एकत्र काम करावं हे कधी ठरलं, किंवा तो कुठला पॉईंट होता की मी इंडिव्हिज्युअली संगीत नाही करणार आहे, आम्ही एकत्र करणार?
नाही, ॲक्च्युली माझा आणि विश्वजीतचं आमच्या दोघांचंही बेसिकली आम्ही अरेंजमेंट आणि विश्वजीत हा सुद्धा अरेंजमेंट करायचा आणि तो मिक्सिंग मास्टरिंग पण करायचा आणि तो अ, अप्रतिम अ, म्हणजे साऊंड डिझायनिंग या बाबतीमध्ये तो पहिल्यापासूनच त्याला एक खूप अ, म्हणजे एक आहेच त्याला एक गिफ्ट आहे असं आपण म्हणूयात. तर मी आणि विश्वजीत आम्ही एक अल्बम करत होतो पुण्यामध्ये, त्याच्यामध्ये आम्ही एकमेकांना भेटलोच नव्हतो.
हम्म. बरं.
अ, तर त्या संगीतकारांनी आम्हा मला चार गाणी दिली होती आणि याला चार गाणी दिली होती. आणि
हा, म्हणजे दोन संगीतकार होते.
अच्छा.
हां आणि अ, <coughs> अ, ती चार गाणी माझी झाली, विश्वजीतची झाली आणि आम्ही नंतर एकत्र आलो व्हायब्रेनिया स्टुडिओमध्ये पुण्याच्या. आणि ती चार गाणी नंतर मी जेव्हा ऐकली तेव्हा मला वाटलं की अरे हे मीच केले का काय. त्यांनी ऐकलं त्याला वाटलं एवढे मॅचिंग आमचे थॉट्स होते. आणि then we thought of getting together, getting along. मग मग त्याला विश्वजीतला मुंबईमध्ये काम मिळालं, एक जिंगलचं काम मिळालं.
हम्म.
मग मी सगळं तेव्हा असं एवढं इझी नव्हतं, हार्डवेअर होतं, दोन कीबोर्ड्स, एक सॅम्पलर, असं सगळं गाडीत टाकून मी मुंबईमध्ये आलो आणि आम्ही दोघांनी मिळून ती जिंगल केली, ती वर्क झाली आणि त्या जिंगलवरनं अजून एक छोटीशी फिल्म मिळाली आम्हाला. आणि मग ते कामच मिळत गेलं एक एकत्र. आणि कोणी केलंय तर विश्वजीत अविनाश असं पहिल्यांदा होतं.
हां.
मग गैर या फिल्मच्या वेळेला आमची जी पहिली कमर्शियल मोठी फिल्म होती तेव्हा असं आलं की अविनाश विश्वजीत करायचं का विश्वजीत अविनाश करायचं. आणि त्याच्यानंतर मग ते अविनाश विश्वजीत असं
हो.
हा, त्याला एक रिदम आहे चांगला.
कॉम्बिनेशन. हां.
<laughs> असं आम्ही नाव ते हे केलं आणि तिथपासनं मग ते
Super, super.
पण म्हणजे खरं सांगायचं झालं तर आम्हाला जे एक जी आपण एक कुटुंब तयार होत असतं ना कलाकारांचं एक, ते पुण्यात आमचं तसं झालं होतं की उपेंद्र लिमये असेल किंवा आमच्या नंतरच्या जनरेशनमधले सुबोध भावे असतील किंवा प्रवीण तरडे वगैरे.
हो.
तर काय होतं ना की म्हणजे एकमेकांना एकमेक माहिती असतो. म्हणजे असंच झालं आमच्या बाबतीत की उपेंद्र लिमयेला माहिती होतं की मी काय काम करतो. मी मी एक दोन नाटकांचं बॅकग्राऊंड केलेलं होतं, त्याला माहिती होतं की हा काय करतो. त्यांनी आम्हाला राजीव पाटीलची ओळख करून दिली.
हम्म.
त्याच्यानंतर राजीव पाटीलने आमचं काम ऐकलं, मग आम्ही फिल्मचं काम केलं त्याच्या. सो हे जे घडतं ना, हे या स्पर्धांमुळे घडतं असं पण मला एक्झॅक्टली वाटतं.
एक्झॅक्टली.
म्हणजे आजही मला वाटतं निपुण किंवा ही जी एकंदर म्हणजे त्यांचा जो कंपू आहे ते सुद्धा एकमेकांशी असेच कनेक्टेड असतील. सो हे जनरेशन्समध्ये असंच घडत आलंय आणि ते घडत राहतं. हा सगळ्यात मोठा या फिरोदिया स्पर्धेचा एक बेनिफिट आहे की जो एक प्रेक्षकांसाठी एक नवीन टीम टीम प्रत्येक दर एक पाच दहा वर्षांनी बनवत असतो आणि ते काहीतरी कमाल करत असतात किंवा ते काहीतरी देऊन जातात रसिकांना.
हम्म. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का की इव्हेंच्युअली हा खूप मॅनेजमेंटचा खेळ आहे की तेवढ्या वेळामध्ये म्हणजे एकाच वेळी आपल्याला चार गोष्टी एकत्र करायच्या आहेत आणि तो टीम एफर्टच आहे.
हो.
सो जसं आपण इंडिव्हिज्युअल गोष्ट शिकत असतो, म्हणजे तुम्ही म्युझिकमध्ये इन्व्हॉल्ड आहात, तसंच त्या सगळ्या तीस एक लोकांना सांभाळून आपल्याला हा परफॉर्मन्स पुढे न्यायचा, हे न्यायचं आहे. तर ही जी एक शिस्त म्हणूयात किंवा मॅनेजमेंटचं टेक्निक म्हणूयात, ह्याचा तुम्हाला आत्ता किती फायदा होतोय?
याचा नक्कीच फायदा होतो. आता उदाहरणार्थ गाणं लिहिणं, गाणं कंपोज करणं, गाणं रेकॉर्ड करणं, गाणं अरेंजमेंट करणं, ह्या सगळे खरं बघायला गेलं तर वेगवेगळ्या बाजू आहेत त्याच्या.
हम्म.
म्हटलं तर भिंती आहेत एका घराच्या आपण असं म्हणू, पण ती प्रत्येक भिंत बांधायला एक वेगळं स्किल तुमच्याकडे असायला लागतं. तर तो विचार कुठनं येतो? तर अशा काही ज्या स्पर्धा असतात ना, म्हणजे मला जर मी जर गाणी लिहू शकलोय त्याचं म्हणजे तो जो एक ड्रामा गाण्यामध्ये असायला लागतो किंवा त्याच्यामध्ये एक जी स्टोरी टेलिंग असतं किंवा इमोशन्सचा खेळ असतो, तो सगळा मला थिएटरने दिला आहे. माझ्या कीबोर्डवरच्या रियाजावरनं ते नाही मिळालेलं, ते त्यातनं मिळालं आहे.
हम्म. बरोबर.
सो तो जो नक्कीच ह्याचा बेनिफिट होतो. म्हणजे जसं तू म्हणलास की हे इंटरकनेक्टेड आहे का, तर आहे, असं आहे.
मला असं वाटतं की माझी म्हणजे फिरोदियाचं पहिल्यापासनं किंवा Music सेक्शन व्ही आय टीचा हा कायम माझ्याकडे असायचा, तर त्यामुळे रिदम सेक्शनला सुद्धा वेस्टर्न रिदम म्हणजे कोंगो कसा वाजतो हे कोणाला माहितीच नव्हतं किंवा ड्रम्स कसा वाजवायचा.
हम्म.
त्यामुळे बरं तेव्हा यूट्यूब पण असं काही नव्हतं की शिकता येईल. त्यामुळे माझे जे काही रिसोर्सेस होते त्यातनं ती गोष्ट फाइंड आउट करून मी ती शिकवायचो. म्हणजे नवीन येणाऱ्या मुलांना रिदम कसा म्हणजे पॅटर्न कसा असेल किंवा काय ह्याच्यातनं. सो कुठेतरी एक गोष्ट खूप छान त्यातनं एक सवय लागली की अगदी बेसिकपासनं एक गाणं बसवून जर घ्यायचं असेल तर ते कसं बस बसवून घ्यायचं किंवा ते सिम्प्लिफाय कसं करायचं किंवा एखाद्याची जी आत्ताची ॲबिलिटी आहे ते वा ते वाद्य वाजवायची त्याच्याप्रमाणे ते कन्व्हर्ट कसं करायचं हे पटकन त्यातनं शिकलो.
म्हणजे एक मिनिमम रिसोर्सेसमध्ये पण आपली मॅक्झिमम क्रिएटिव्हिटी तेव्हा आपल्याला वापरायची सगळे हे लावून.
डेफिनेटली.
डेफिनेटली.
Correct correct.
सध्याच्या म्हणजे गेल्या काही वर्षातला ट्रेंड पाहता एकंदरीतच परफॉर्मिंग आर्ट या गोष्टीवर गोष्टीमध्ये टेक्नॉलॉजी खूप ओव्हरपॉवर होताना दिसतीये आणि ते आपण फिरोदियामधल्या काही नाटकांमधूनही बघतो. म्हणजे तुम्ही इंडिव्हिज्युअली पण परीक्षक म्हणूनही नाटकं पाहिलेत गेल्या काही वर्षामध्ये. सो तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता? म्हणजे तुम्ही स्पर्धक असताना, परफॉर्म करत असताना तितकं नव्हतं आणि आज एकूणातच खूप गोष्टीचा इम्पॅक्ट पडतो. तुम्ही ते पॉझिटिव्हली बघता, निगेटिव्हली बघता, का काळानुरूप हे होतच राहणार असं वाटतं, किंवा काय तुमचा टेक काय?
आम्ही दोघं जेव्हा परीक्षक होतो फिरोदियाचे तेव्हा एवढी बजेट्स आता मिळतात लोकांना. आमच्या वेळेला पंधरा हजार रुपये आम्हाला हवे होते, त्याच्यासाठी आम्ही दोन महिने भांडत होतो की पंधरा हजार रुपये पाहिजे, कारण की आम्हाला जसं विश्वजित म्हटलं की ड्रमसेट पाहिजे, त्यांनी कोणी वाजवला नाही, एक आठवडा तरी तो रिहर्सलला पाहिजे.
सरांनी पाच हजार रुपये सँक्शन केले होते आणि आता आम्ही बघतो लोकांकडे तर इतकं अप्रतिम त्यांना सगळं बजेट्स मिळतात. So it's a nice thing actually की ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा तेवढं सिरियसली कॉलेज त्यांना प्रोत्साहन देतं आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे.
प्रोत्साहनही देतं.
पण coming back to the bottom line की मला वाटतं technology is just a way to communicate and it's not the heart of the story.
मला असं वाटतं की टेक्नॉलॉजी जसजसं तुमच्याकडे आणत जाते, तुमचं आयुष्य बदलत जातं, ते थांबणार नाही, ते बदलतच जाणार आहे.
हम्म.
तोच तर नियम आहे जगाचा की बदल हाच तर नियम असतो. सो आलेला बदल तुम्ही कसा अडॉप्ट करताय हे फार महत्त्वाचं आहे. आणि इन it's basic कुठली इमोशन जर ती तेवढी शेवटी माणसाचं हृदयामध्ये अजून टेक्नॉलॉजी घुसलेली नाही आहे. मन, मेंदू, हृदय ते त्याच्या निर्माण होणाऱ्या भावना ह्या त्याच आहेत ज्या पूर्वी होत्या, जेव्हा टेक्नॉलॉजीचा काही संबंध नव्हता. सो कला हे आविष्कार माध्यम आहे की त्याचा आविष्कार कशातनं तुम्ही दाखवता. जेव्हा हे टेक्नॉलॉजी नव्हती तेव्हा काय असायचं, वाद्यही नव्हती त्यावेळेला माणूस कदाचित लाकडाच्या ओंडक्यांवरती वाजवून ते सादर करायचा. आज टेक्नॉलॉजीने काही काही गोष्टी बदल आणून तुमच्यासमोर डिजिटल गोष्टी आणलेल्या आहेत. सो हा रिफॉर्म होतच राहणार आहे, ते तुम्ही कसं अडॉप्ट करताय त्याच्यावरती आहे. आणि जर ते अगेन ते मी जसं म्हणालो तसं की बेसिक इमोशन्सला जर ते कनेक्टेड नसेल ते प्रेझेंटेशन, तो आविष्कार, तो तो नाही टच होत. मग तिथे जजेस कोणी असू दे, तिथे तो परफॉर्मर कोणी असू दे, कुठलाही भारीतला परफॉर्मर असू दे, नाही तर काही असू दे, त्या बेसिक्समध्ये जर ते नाही कनेक्ट झालं हार्ट टू हार्ट तर ते हे होत नाही. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा ओव्हरपॉवर होतीये का ती किल करेल तर असं नाही होणार. प्रत्येक आता आम्ही जेव्हा जजेस होतो त्यावेळेला लाईटने प्रेझेंट करण्याचं जे शॅडो आर्ट असेल, लाईटने प्रेझेंट करण्याचं, हां, तर ते मुव्हिंग लाईट्स इतकं सुंदर वापर मुलांनी त्याचा केलेला होता त्याच्यामध्ये.
युव्ही लाइटिंग असेल.
आणि अगेन परत फिरोदियामध्ये जो कॅप्टन असतो, म्हणजे जो दिग्दर्शक असतो, त्या तो हे सगळं सांभाळत असतो. या म्हणजे त्या म्हणतो तो सगळ्या कठपुतळींच्या दोऱ्या त्याच्या हातात असतात की मला एक्झॅक्टली हा इव्हेंट कसा प्ले झाला पाहिजे. तू एक्सपर्ट आहेस त्यातला डिजिटलमधला, पण तो तिथे अप्लाय नाही होते.
हम्म. होते, करेक्ट.
सो ह्या गोष्टी होतच राहणार आहेत की टेक्नॉलॉजी अजून काहीतरी वेगळं येईल, अजून काहीतरी वेगळं येईल, पण त्याचं तुम्ही आविष्कार कशा पद्धतीनं प्रेझेंट करताय त्याच्यावरती सगळा गेम आहे.
मगाशी जसं तू म्हणाला होतास की पुरुषोत्तम किंवा नाटकाच्या ह्याच्यामध्ये नॉन इंजिनिअरिंग कॉलेजेस चांगली होती, नंतर फिरोदिया किंवा जिकडे आर्ट किंवा टेक्निक आहे तिथे इंजिनिअरिंग कॉलेजेस होती. पण तुम्हाला दोघांना इतके वर्ष तुम्ही काम करताय, असं कधी झालं होतं का की तुमच्या एकमेकांमध्ये भांडणं झाली का, काही गोष्टी पटल्या नाहीत, तर त्याच्यावर तुम्ही असं चिडवा चिडवी केली का की तुला काय कळतंय, आम्हाला एवढे करंडक होते, आम्हाला जास्त कळतं वगैरे, हे जे असं एक होतं, असं खेळीमेळीत तरी झालंय का कधी?
<laughs>
नाही, आमच्या दोघात तरी असं कधीच नाही झालेलं. मुळात आम्ही खूप असे गरीब स्वभावाचे दोघं.
<laughs>
तर
अरे काय एस पी कॉलेजशी काय भांडायचं, V I T V I T.
हो, तेही आहे.
त्यामुळे तो एक टिपिकल पुणेरी जो एक माज आणि गुरुमी असते ती आमच्या दोघांमध्ये नाही. पण ऑफकोर्स जेव्हा जेव्हा आम्ही कुठलाही अवॉर्ड घ्यायला जातो स्टेजवर, मग ते महाराष्ट्राचं फेवरेट असेल, फिल्मफेअर असेल, कुठलंही असेल, तर त्या त्या वेळेला कधी ना कधीतरी ह्या गोष्टींची आठवण होते की अरे वो मिस हो गया था स्टेज पे, त्यावेळेला ते मिस झालं होतं माझं.
हम्म. हम्म.
आता हे कदाचित ते त्याचं एक you know त्याचा एक परत परतावा येतोय आपल्याकडे की येस, तू काहीतरी केलेलं आहे आणि त्याची एक पावती आहे बाबा ही.
पण खरं सांगू का, फिल्मफेअर अवॉर्डसुद्धा घेताना Firodia Karandak जो पहिला मिळाला होता त्याची जी सेलिब्रेशन होतं, दोन रात्री म्हणजे
हां, हां.
हा,
सेलिब्रेशनच चालू होतं. म्हणजे कॉलेज डेजमध्ये मिळालेलं अवॉर्ड आणि नंतर फिल्मफेअर अवॉर्ड जे मिळालं की जे सगळ्यात मोठा सन्मान आहे फिल्म इंडस्ट्रीतला, तरीसुद्धा मला असं वाटतं की तो फिरोदिया मिळालेल्याचा आनंद खूप जास्त होता.
हम्म. करेक्ट. ते ती मजा वेगळीच आहे.
ती मजा वेगळीच.
कारण कॉलेजमधलं जे ॲटमॉस्फिअर होतं, I don't know की I can't describe it की ते काय वेगळं आहे किंवा काय आहे, पण that is something different.
आपण जी सुरुवात केली की फिरोदियाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे, नक्कीच खूप मोठा आणि अभिमानाचाच टप्पा आहे या स्पर्धेसाठी, आपल्या सगळ्यांसाठीच. तर एक पार्ट ऑफ फिरोदिया फॅमिली म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा संयोजकांना किंवा तुमच्या मनातले एक काय भावना आहे जी आमच्याबरोबर एक्सप्रेस करू शकाल?
फिरोदिया ही तुम्हाला एक संधी देत असते तुमच्यातलं वेगळेपण शोधायची. तुम्ही काय वेगळं जगासमोर आणू शकताय, तुम्ही तुमच्यातलं जे काही कलागुण असतील ते तुम्ही कसे वेगळेपणानं आणताय, युनिकनेस थोडक्यात आणायचा असतो तो, त्याच्याकरता हा झगडा चाललेला असतो. आणि ते जेव्हा तुम्ही अचीव करता तेव्हा तुम्ही ऑफकोर्स करंडकाचे मानकरी होता. सो हे जो एक आपला विदिन आपल्याशी स्ट्रगल जो आहे तो आयुष्यात कधीच थांबू नका, कारण तोच तुम्हाला प्रत्येक टप् टप्प्यावरती तुम्हाला जिंकवणार आहे. कारण जेव्हा तुमचा तुमच्याशी झगडा संपतो, तुमच्याशी तुम्ही आतमध्ये तुमच्याशी झगडा संपवता की मला काहीतरी वेगळं नाही करायचं, आता जे झालं चाक चालत आलंय तेच करायचंय, तर तिथे तुम्ही कुठेतरी एक तुमचा प्रवास डाऊनफॉलला सुरुवात होते असं मला वाटतं कलाकाराचा. सो तुम्ही कलाकार आहात तर तुम्ही हा आतला जो झगडा आहे युनिकनेससाठीचा, वेगळेपणासाठीचा, हा अव्याहत चालू ठेवा आयुष्यभर.
चल.
असं म्हणतात की blessed are those who know what they are blessed with. तर I think Firodia is a platform to know yourself is what happened with me.
Exactly.
आणि मला असं वाटतं की जे काही तुम्हाला तुमच्या आतमध्ये आहे, तुम्हाला जे वाटत असतं ते खरं किती आहे हे कळण्याचा तो प्लॅटफॉर्म आहे. बऱ्याचशा लोकांना वाटत असतं की मी खूप ग्रेट गायक आहे आणि तिकडे गेल्यावरती मग कळतं की तसं नाही आहे. असं मोस्ट ऑफ the गायक किंवा अनेक कलाकारांचं असं होतं. सो मला असं वाटतं की त्या प्रोसेसमधनं जाऊन तुम्हाला एक ओव्हरऑल अंदाज येतो तुमच्या स्वतःचा आणि तुमचं आयुष्य समृद्ध होतं. सो मला असं वाटतं या नोटवरती Firodia Karandak आणि अजिंक्य, तुला सगळ्या तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा. पन्नास वर्ष झाली आहेत, खूप मनापासून अभिनंदन. इतके वर्ष ही परंपरा चालू राहिली आणि प्रत्येक तरुण मुलाला, प्रत्येक कॉलेज गोईंग मुलाला असं वाटत वाटणं की मला फिरोदियामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, हे तुमचं यश आहे खूप मोठं आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
अविनाश दादा, विश्वजीत दादा, तुम्ही दोघे वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.